नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते तुम्हाला. आज आपण कमळातील लक्ष्मीचे पावलांच्या रांगोळी काढणार आहोत आणि अगदी कमी वेळात कमी टिपक्यांच्या रांगोळी आहे. तीन ते तीन टिपक्यांच्या रांगोळी आहे. आता तीन ते तीन टिपक्या ठेवून घेतलेला आहे. आपल्याला तीन टिपक्याला एक उभी रेष करायचा आहे, त्यानंतर एक आडवी रेष करायचा आहे. असंच प्रकारे आपल्याला एक बॉक्स करून घ्यायचा आहे पूर्ण. आता हा बॉक्स तयार झालेला आहे. चारी भाग आपल्याला रेष ओढून झालेला आहे आणि हा बॉक्स तयार झाल्यानंतर आपल्याला आतमध्ये अजून एक छोटंसं बॉक्स करून घ्यायचा आहे. आता हा बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर मी आतमध्ये लाल रंग भरून घेत आहे. आतमध्ये छोटंसं बॉक्सला तेवढंच मी लाल रंग भरून घेतलेला आहे आणि बाहेरच्या बॉक्स आपल्याला रंग भरायचा नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्याच्यावर दुसरा रंग आपण भरून घेऊ शकता. आणि आता हा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आता बॉक्स करून घेतलेला आहे. त्याच्या बाहेरचे साईड आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचा आहे आणि पहिली रेष छो मोठी ओढायची, त्यानंतर त्यापेक्षा थोडंसं छोटी, त्यानंतर त्यापेक्षा थोडंसं छोटी आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला असंच रेष ओढून घ्यायचं आहे. एकदम खालच्या बाजूचे मोठी रेष ओढायचं आहे व मध्यभागीचं थोडंसं कमी, त्यापेक्षा वरचं थोडंसं कमी, अशा प्रकारे आपल्याला रेष ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कमळाचे एक पाकळ्या करून घेत आहे. वरचे वरचे छोटंसं रेषला आपल्याला पाकळ्या करून घ्यायचं आहे. वरचे छोटंसं रेषला मी चारी बाजू पाकळ्या करून घेत आहे. रांगोळी खूप सुंदर दिसतोय. पूर्णपणे तयार झाल्यावर तुम्ही बघा खूप सुंदर रांगोळी आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला दुसरा रेष दिसतोय, दुसरा रेष दिसतोय त्याला पण आपल्याला त्याला आणून जोडायचा आहे. कमळाचा आकार करायचा आहे, एक फुलाचा आकार तयार करायचा आहे, छोटंसं सर्कल करून जोडायचं आहे. आणि तिसरा लाईनचे सुद्धा आपल्याला असंच हा पूर्ण वरपर्यंत नाही घ्यायचं, थोडंसं गॅप सोडायचं आपल्याला, तिथपर्यंत घेऊन जोडायचं आहे. आणि हा सुद्धा असंच करायचं. आणि आता हा एक फुलं तयार झालेला आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. आता चारी बाजूने मी असंच करून घेते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करून कळवा मला. आणि काय चुकलं तर सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि हो, घंटी वाजवायचं विसरू नका, कारण रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील.
आणि आता हा तयार झालेला आहे. हा बाजूचे सुद्धा आता आपलं कमळ तयार तयार करून घेतलेलं आहे. चारी बाजूने आपलं फुलं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर मी मध लाल रंग भरून घेतलेलं होतं, तिथं लक्ष्मीचे पावलं काढून घेते. एक मोठी डॉट करायचं, टिपके द्यायचं आहे एकदम मोठी पिवळा रंगाचे. त्यानंतर खालच्या बाजूला छोटी रा डॉट करायचं आहे. आता ह्या बाजूला सुद्धा आपल्याला वरच्या बाजूला मोठी टिपक्या द्यायचा आहे, खालच्या बाजूला छोटी टिपक्या द्यायचा आहे. आणि त्याला थोडंसं मोठी वरच्या बाजूला थोडंसं मोठी प्रेस करायचं आहे, थोडं मोठी करून घ्यायचं बोटानी, आणि खालच्या बाजूनी थोडंसं आपल्याला छोटी. आता ह्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून घेत आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला छोटं छोटंसं बोटं काढायचं आहे, पाच बोटं काढायचं आहे. आणि पहिली जे बोटं काढलेलं आहे मी ते छो एकदम थोडंसं जास्त टिपक्या दिलेलं आहे, मोठी टिपक्या दिलेला आहे, बाकीचे छोटे छोटे टिपक्या द्यायचं आहे. आणि हा बाजूसुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी मधी मोठी टिपक्या दिलेला आहे, तिथं थोडंसं प्रेस करून घेत आहे. आता आपला लक्ष्मीचे पावलं तयार झालेलं आहे, किती सुंदर दिसतोय बघा तुम्ही. आणि आता ह्यानंतर आपल्याला हा दोन्ही फुलाला वरच्या बाजूला जे बॉक्स दिसतोय त्याला जोडून आपल्याला हाफ सर्कल करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला असंच वरच्या बाजूला बॉक्सला चिटकून आपल्याला हाफ सर्कल करून घ्यायचा आहे. आणि आता हा तयार झालेला आहे. ह्यानंतर आपल्याला दुसरी आता दुसरी बा रेष वडलेला आहे. आता दुसरी रेष दिसतो आपल्याला, ते आपल्याला आतमधल्या बाजूला रेष वडून घ्यायचा आहे. आतमधलं बाजूची रेष वडून घ्यायची, त्याला आतमधल्या बॉक्सला चिटकवायचं नाही आपल्याला दुसरी रेष. आणि त्यानंतर आपल्याला तिसरी लाईन जे आपण वडतो, आता तिसरी लाईन आपल्याला आतमध्ये मी रंग भरलेला बॉक्स दिसतोय त्या बॉक्सला आपल्याला चिटकून ते रेष वडून घ्यायचं आहे. आणि हाफ सर्कल आतमधल्या बाजूला हाफ सर्कल करून घ्यायचं आणि त्याला आतमधलं बॉक्सला चिटकून घ्यायचे. पहिला रेष वडलेला बाहेरच्या बाजूला बॉक्सला चिटकून घ्यायचं आणि तिसरा रेष वडलेला आतमधलं बाजूला चिटकून घ्यायचे. आता असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये रेष ओढून घ्यायचं आहे. तुम्हाला कळलं असेल. आता पहिला रेष वडलेला बाहेरच्या बॉक्सला चिटकवायचा, दुसरा रेष मध्ये, तिसरा रेष आपल्याला आतमधल्या बॉक्सला चिटकून घ्यायचं.
अशाच प्रकारे आपल्याला चारी बाजूनी करून घ्यायचे. चला आता हा पण तयार झालेला आहे पूर्ण. आता किती सुंदर दिसतोय. त्यानंतर मी आता पाकळ्या करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये एक छोटंसं गोल करते आणि आता ह्याच्यामध्ये मी कमळाच्या फुलाला मी गुलाबी रंग भरून घेत आहे आणि पूर्ण भरून नाही घेत, मी अर्धच करून रंग भरून घेते. खालच्या बाजूला तसंच सोडलेलं आहे, फक्त वरच्या बाजूला रंग भरून घेते. तुम्हाला कन्फ्यूज होत असले तर तुम्ही एक वही घ्या, पेन घ्या किंवा पेन्सिल घ्या. पेन्सिल घेऊन तुम्ही काढून बघा. अगदी कमीतलं कमी टिपक्यांचे रांगोळी आहे आणि सोपं पण आहे, काय अवघड नाही आहे. रांगोळी काढल्यावर खूप आपल्याला अवघड दिसतोय, पण काढताना खूप सोपं आहे. खूप सुंदर रांगोळी आहे. एक वहीवर तुम्ही काढून बघा पहिला, त्यानंतर रांगोळीने काढा. आणि आता पूर्ण गुलाबी रंग भरून घ्यायचं प चारी फुलाला. हा तयार झालेला आहे. आणि चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि तुमचे काय कमेंट्स असले तर सुद्धा मला खाली नक्की कळवा. आता आपला हा गुलाबी रंग भरून तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर मी आता एक पिवळा रंगाच्या आता प्रत्येक एका फुलाच्या सेंटरमध्ये पिवळा रंगाचे टिपक्या देत आहे. चारी बाजूने आपल्याला चार टिपक्या द्यायचा आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे नाही तर तुम्ही व्हाईट रंगाचे पण ठेवू शकता. मी दिसायला सुंदर दिसते त्यामुळे थोडंसं पिवळ्या रंगाचे टिपके दिलेलं आहे आणि थोडंसं प्रेस केलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर मी बाहेरच्या साईडला एक तीन फुलाच्या पाकळ्या करून घेत आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला असंच पा फुलाच्या पाकळ्या करून घ्यायचं आहे.
आपल्याला रांगोळी काढल्यानंतर काहीतरी थोडंसं सजवले की आपला रांगोळी छान सुंदर दिसतोय, त्याच्यामुळे थोडंसं छोटंसं फुलं काढून घेत आहे. तुम्ही काय सजवलं नाही तर सुद्धा नुसतं हळदी कुंकूचे तुम्ही सजावट केले तर सुद्धा तुमची रांगोळी दाराबाहेर किती सुंदर दिसतोय. आता तुम्ही ह्याच्यामध्ये रंग नाही भरले तर सुद्धा तुमची रांगोळी खूप सुंदर दिसतोय, फक्त हळदी कुंकू रांगोळीवर टाकले तर. आता हा तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे फुलाचे छोटंसं पाकळ्यांमध्ये मी लाल रंग भरून घेत आहे आणि पिवळा रंगाचे मी प्रेस केलेलं होतं त्याच्या आतमध्ये थोडंसं लाल रंग भरून घेत आहे. आणि आता हा बघू शकाल तुम्ही किती सुंदर रांगोळी दिसतोय. अशा प्रकारे रांगोळी काढले की आपल्याला काय वाटतं, जास्त रंग भरायचं गरज नसतं आणि रंग कमीत कमी रंग भरावं लागतं अशा प्रकारे रांगोळीमध्ये. आणि मला तरी हा असा प्रकार रांगोळी खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का नाही तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्याच्यामध्ये वेळ पण आपलं जास्त जात नाही आणि रंग पण जास्त आपल्याला भरावा लागत नाही आणि पटकन होणारा रांगोळी असतं हे. आणि हा दिखा दिसायला पण अगदी सुंदर रांगोळी दिसतं. कसा वाटली तुम्हाला व्हिडिओ? आवडले तर नक्की कमेंट करून कळवा आणि आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाय बाय, उद्या भेटूया परत दुसरी रांगोळी घेऊन. नक्की कळवा मला आवडलं आवडलं तर सुद्धा सांगा, नाही आवडलं तर सुद्धा सांगा मला कसं वाटली. Bye bye.